पण मी आज महाराष्ट्राला आवाहन करतोय म्हणजे विनंती करतोय यापुढे कोणत्याही पक्षाचे आपण असो जसं संयुक्त महाराष्ट्र समितीच्या वेळेला मराठी माणसाची एकजूट झाली होती तशी एकजूट जर का आपण सगळ्या पक्षांनी मिळून अगदी भाजपमधल्या मराठी माणसांनी सुद्धा त्याच्यामध्ये आलं पाहिजे का नाही यायचं ज्या राज्यामध्ये राहता ज्या मातीमध्ये तुम्ही जन्माला आला ज्या आईच्या पोटी जन्म घेतलात तिचे उघड उघड जर पक्षे, मतव, पक्षे है, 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 का हे झिंडोडे काढणार असतील आणि आपण आपले पक्षीय मत पक्षीय भेदाभेद घेऊन त्यांना पायघड्या घालणार असू तर असं शंडाचं जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं महाराष्ट्र शूरांचा आहे वीरांचा आहे दगडांचा आहे पण यांच्यासारखं झोंड्यांचा नाहीये आपण आता एक शपथ घेत घेतली पाहिजे घेताय तुम्ही घेतलेत की एकजूट केवळ आमचा कार्यक्रम मी राजला परवा फोन केला अरे जसं काय आपल्या पिक्चरचा प्रीमियर होता असं जण विचारतात आज कसं येऊ हा प्रीमियर प्रीमियर असेल पण आजपासून सुरुवात झालेली आहे आजपासून सुरुवात झालेली आहे एक तर आम्ही कोणाशी दादागिरी करणार नाही पण कोणी दादागिरी केली तर आम्ही ब्राम्न, ती सहनही करणार नाही शिवसेना प्रमुखांनी तेव्हा जे सांगितलं होतं तेच परत एकदा सांगतोय मराठा मराठे तर ब्राह्मण ब्राह्मणे तर शहाण्णव कोळी ब्याण्णव कोळी स्पृश्य अस्पृश्य घाटी कोकणी हे सर्व मतभेद भेदाभेद गाडून मराठी माणसाची भक्कम एकजूट बांधा आणि शेवटी एक आवाहन करतो हे सगळ्या मराठी माणसांना आणि मराठी प्रेमींना आहे तुटू नका फुटू नका आणि मराठी ठसा फुसू नका